अरे देवा, हो. डोक्याच्या वरून पाणी गेलं, इतकं डोकं दुखलेलं, काय करू काहीच कळेना. रुमालच बांधून घेते डोक्याला. एक गोळी सुद्धा नाही घरात, गोळी घ्यावं म्हणलं तरी. आरामच करावा लागेल थोडस मला.
का झोपली?
अहो माझं डोकं फार दुखतंय.
ताप येतो का?
ताप येतोय नाही, डोकं दुखतंय माझं डोकं.
हां, मग त्याला विला डॉक्टरला बोलवू का?
ऐका ना, डॉक्टर बिक्टर काय बोलवू नका.
हं. हं.
एक काम करा, हे काठी टेकवत टेकवत हळूहळू मेडिकलवर जाऊन गोळी घेऊन या बरं तुम्ही लवकर.
अगं कसं चालवल मला तिथपर्यंत? हां,
अहो लागलं तर लागलं, थोडा वेळ जाऊन घेऊन या बरं तुम्ही, लय डोकं दुखलाय माझं.
बघू ताप आहे का?
अह, ताप नाही आला हो, नुसतं डोकं दुखायलंय.
आ, आता कधी पोहोचणार आणि कधी ती गोळी घेऊन येणार मी?
अहो तुम्ही जा बरं,
बरं जातो हळूहळू.
लवकर या थोडस.
हो.
अरे देवा, काय करू मी डोक्याचं, ह्या लयच भयानक दुखायला लागलंय, फोडून टाकावं असं झालंय. अरे देवा,
याला गोळी आणायला पाठवलं, मेडिकल बंद. आता काय करावं, घरात आहे का नाही एखादी गोळी? हम्म, काय ते डोकं ठोकते काय, फोडायचंय का?
दुखतच आहे एवढं, तुम्ही एवढं लवकर कसं काय आले वापस?
मेडिकल बंद आहे.
अरे देवा,
हं. घरात शोधू का एखादी?
जावा बघा जाऊन, लवकर आणा.
त्याला तुम्हाला फार दमवलं बाबा.
हम्म, कधी दमता तुम्ही ते आता दमायला लागले. एक गोळी आणायला लावलं तर दमलो दमलो चाललंय.
आता गोळी कुठं शोधायची? हा. नाही, इथं बी नाही. हा, मेडिकलवाल्यानं अशीच गोळी दिली ती, ह्याच कलरची होती, तीच असायला पाहिजे. हां, आपल्याला काय आराम पडला म्हणजे बस, डोकं राहिलं पाहिजे. येतो.
तर ग उठ, भारी गोळी आणली पाय.
बरी आणली का?
भारी एकदम, डोकंच राहिलं पाहिजे.
ऐ गं.
लय भारी गोळी. हा. गोळी घे, पाणी पे, थोडा आराम कर. घेतली? हा हा, मस्त आराम करायचा आता.
हा हा घेतली. हा. नको नकोसं झालंय ओ, डोकं इतकं भयानक दुखलेलं आहे माझं.
अगं आता राहून जाईल.
हम्म.
हम्म, आता राहून जाईल. तुला पांघरायला आणू का?
नाही नाही, नका, राहू दे.
हं?
राहू दे, पांघरायला कशाला आणता, माझं डोकं दुखलेलं आहे मला.
अगं थंडी वाजते ना. हा, थंडी नाही वाजत?
काय माहिती कधी डोकं बरं होतं माझं.
होईल लगेच. गोळी चांगली आणि खूप महागाची गोळी आहे ती.
हो का?
हां
तरीच म्हटलं एवढं लवकर कसं काय असर दाखवायला लागलाय.
हां,
तरीच म्हटलं एवढं लवकर असर कसं काय दाखवायला लागली.
महाग आहे, गोळीची किंमत तशी आहे.
हो का?
जेवण केलंय का तू?
जेवणाचं काय मला आठवत नाही हो.
म्हणजे?
ऐका ना,
हां, तुला स्वप्न पडलंय का?
स्वप्न वगैरे काही पडलं नाही, पण मग
मग आठवत नाही म्हणते जेवलेली.
मी काय म्हणते, अ डोकं थोडस म्हणजे हलकं हलकं वाटायला लागलं, पण तुम्ही गोळी कोणती दिली मला?
हां, डोक्याची हलकं वाटायला लागलं.
असली कोणती डोक्याची गोळी दिली तुम्ही मला?
हां,
एवढी भारी कोणती गोळी दिली मला तुम्ही?
आता
तुम्ही आता माझ्या नवऱ्याने आणली म्हणून मी काही नाव बी बघितलं नाही, काहीच नाही, तशीच घेऊन टाकली मी.
अगं मग मी का तुला मरायची गोळी देईल का?
अहो मरायची गोळी नाही म्हणत आहे मी.
मग?
मरायची कशाला, लई चांगली गोळी दिली तुम्ही असं म्हणतेय मी.
हो, मग बायको लवकर न ल- लवकर लवकर सुधारली पाहिजे ना.
हा, चांगलं वाटायला लागलं. हम्म.
हा, मी कवर इकडे जाईन तिकडे जाय, मला चालवाना ना हलवाना. हा,
जरा हलकं हलकं वाटायला लागलं आणि थोडस काहीतरी असं वेगळंच फील होतंय हो.
वेगळं?
हम्म.
वेगळं म्हणजे असं दोन दोन खापा होत्या का?
दोन खापा तर होत नाहीये, पण थोडस वेगळंच वाटायला लागलंय मला.
मग नाही नाही, वेगळं म्हणजे काय? वेगळं म्हणजे अलग. हा
लय भारी फील व्हायलंय मला.
हा,
लय भारी फील व्हायलंय मला.
खरं?
हा
म्हणजे डोकं राहिलं?
हा.
मग आपल्याला स्वयंपाक कर, आपण जेवण करू.
काय म्हणले तुम्ही?
जेवायला.
<laughs> ठीक आहे, चला ना, चला ना जेवायला बनवू आपण दोघंच.
हं? अगं तू बनवलेलंच नाही तर चला कुठं म्हणते?
म्हणजे माझ्यासोबत चला ना तुम्ही.
अरे अरे मी काय करू येऊन तिकडे का चूल फुकू का?
चला ना, मी म्हणाल तसं करा फक्त. चला जेवायला.
नको बाबा, मला चालवत नाही, बसतो ना मी इथं.
हा नाही, काही गरज नाही ह्या काठीची तुम्हाला.
मी अगं मी दोन वेळेस मेडिकल मध्ये गेलो, इतका थकलोय, मला आराम करू दे.
चला चला ना, मी तुमचा थकवा काढून टाकते ना. चला ना, आपण दोघं मिळून करूया. हं?
नको नको.
चला ना, मला ना असं जाऊ दे, तुम्हाला काही नाही सांगत मी, तुम्ही चला ना.
अगं हा अगं काय करते तू?
अहो चला तर तुम्ही चला ना,
हा मी येऊन काय करू, मी थकून गेलोय तर.
चला, मी तुमचा थकवा काढते.
अगं अगं नको ना, तू कसा काढशील माझा थकवा?
चला चला ना,
नको नको, मला आराम करू दे.
अहो चला तुम्ही आराम पण करा, सगळं करा, मी तुमचा थकवा काढते.
अगं तू स्वयंपाक कर ना मला,
चला तुम्ही पहिले, मी काढते.
तू कसं काय थकवा काढशील माझा? अगं माझ्याच्यानं काही होणार नाही आता.
अहो चला तुम्ही मध्ये.
अगं नको, तू तू नको, तुला काय पाहिजे हे मला मला समज.
अहो चला ना, हा तुम्ही चला मध्ये, मध्ये चला.
अगं नको म्हणतो मी.
अहो चला चला सरका,
अगं अगं नको, अगं नको म्हणतो मी.
चला ना. अहो चला तर तुम्ही,
अगं काय होणार माझ्याच्यान?
होतंय सगळं, ट्राय केलं तर सगळं होतंय. बसायचं
कसलं होतंय, तू फुकट त्रास देऊन राहिली मला.
फुकट त्रास कशाला देऊ मी तुम्हाला.
हा
या इकडं.
तू मला अगं
अहो चला ना, या ना तुम्ही. एकतर कधी नाही ते तू असा चान्स मिळालाय. हम्म तुम्ही एकतर माझ्यासोबत ना काहीच नाही करत माझ्यासोबत.
अगं नाही होणार म्हणतो मी.
हम्म झोपा.
नको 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 नको,
काय नको नको? अहो
अगं नको म्हणतो की.
काय नको म्हणताय तुम्ही?
नाही मला नाही काय
घ्या अंगावर.
नको.
अहो घ्या ना अंगावर.
अगं अंगावर घेऊन करते काय? अगं नाही होणार, तुला सांगितलं.
अहो ट्राय केल्यावर सगळं होतंय,
अगं नाही होणार, कस काय होईल?
काय नाही होणार. हम्म.
अगं नको म्हणतो मी.
अहो ऐका ना तुम्ही, ट्राय केलं तर सगळं होतंय.
कस काय ट्राय कर, ओढू नको ना मला.
काय ओढू नको मला.
अरे बाबा नाही होणार बर का, तू ना मला लई त्रास देते मला.
कसं नाही होत बघतेच मी ह्यांच्याकडे. पळून जातात का मला सोडून? ओ इकडे या ना, इकडे या.
नको अगं नको ना, तू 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 मला लई जबरदस्ती करते.
ओ काय नको ना. ओ थांबा.
नको अगं नको म्हणतो मी.
अहो मध्ये या, मध्ये या तुम्ही.
अगं नाही होत माझ्याच्यानं, नाही होत.
काय नाही होत, प्रयत्न केल्याने सगळं होत असते. तुम्ही ट्राय तर करा.
अगं नाही होत, अगं नाही होत, नाही.
मध्ये मध्ये. हम्म, हम्म.
अगं अगं माझ्यात पावर नाही राहिला, मोसम नाहीये.
चला. कशात काय?
अगं पावर नाही राहिला आता.
मला काहीच नाही माहिती ते. चला तुम्ही तुम्ही ना कसली गोळी दिली ती काय माहिती, मला लई पावर चढलाय बघा.
अगं
चला.
अगं त्याच्यात पावर नाही राहिला,
कशात पाव पावर नाही राहिला, मी सगळं पावर काढते तुमचा.
कसा निघेल पावर ते काय आता त्याच्यात दम नाही राहिला.
माझा दम आहे. तुम्ही ना कसली गोळी दिली ती काय माहिती, माझा लय पावर चढलाय बघा. आणि तो पावर उतरवल्याशिवाय मी राहत नाही.
अगं तुझ्यात आहे पावर पण माझ्या, अगं नको ना, नको नको नको, ते काहीच होत नाही त्याच्यात, रेंज नाही त्याला, मी काय करणार?
काय राही काय नको नको, मला नाही माहिती. मला मी रेंज आणते तुमच्या टावरला. चला चला ना, या ना.
कशी कट टावरला रेंज
काढा हे. हे काढून टाका, काढा लवकर. मला तर दमच निघणं झालाय बघा. काढा ना, किती टाइम लावताय तुम्ही. या इकडं बसा.
आता अगं नको म्हणतो मी,
अहो चला ना तुम्ही.
तू बळच ओढते मला का? नको नको,
अहो ऐका ना माझं, घ्या.
आता तुझा काय करू त्याला?
काय करू म्हणजे
नाही रे, टावरला रेंज नाही बिलकुल.
होतंय सगळं.
कसं नको नको,
कसं होईल म्हणजे? अहो ऐका ना, घ्या ना अंगावर.
अगं अगं नको म्हणतो मी, मला
काय नको म्हणताय तुम्ही?
नको, तुला पावर नाही आहे,
पावर नाहीये पण माझ्यात पावर आली ना,
मग मी काय करू?
मी काय करू म्हणजे? तुम्ही बी पावर दाखवा मग.
अरे बाबा ही गोष्ट आता माझ्याच्यान काय होणार नाही. जोपर्यंत होत होतं तोपर्यंत केलं, तुला खुश केलं, तुझं मन समाधान केलं.
हम्म
आता त्या टावरला जर रेंजच नाही, मी काय करणार?
हम्म अहो पण मग मला पावर आली, मी त्याचं काय करू? हा काय करू मी त्याचं?
तुला येईल ते कर.
येईल ते कर म्हणजे?
मग आता मी काय सांगणार?
बघा बरं का, शब्द लक्षात ठेवा, येईल ते कर, शब्द लक्षात ठेवा.
अरे हा बाबा हा, हो चल.
चालतंय, ठीक आहे, येईल ते करते मी. चला निघा. काय करू मी आता? येईल ते कर म्हणले ना तुम्ही. चला.
गणपतराव ते द्या पावडी द्या ना.
हम्म हम्म पावडं
पावडं पावडी.
आता पावडं कुठं पाहू, मी थकलोय बाबा, थकलो आता.
काय थकली तुम्ही?
काय जे आहे ते बरं आहे.
हा? काय झालं? आता वयामान थकली तर वयात ते तरी तुम्हाला वहिनी जीव लावती म्हणून तुमची इथं बरी तब्येत आहे.
हा म्हणूनच पावडं बिवडं खूप जीव लायती, पण आज लय वेगळंच झालं.
हं. काय
ऐका ना,
ते पाय अगं जरा माणसं कांसं तर पाय ना तू.
काय झालं?
कशाला बघू? तुम्ही तर म्हणले होते ना तुला जे करायचं ते कर, मग मी आता जे करायचं तेच करेन.
हम्म?
काय करते तू?
करते ना जे करायचं.
आता मी म्हातारा झालो न तू भलतच काही करायला लागली, काय करू मी?
बरं ठीक आहे, तुम्ही काय नका करू, तुमच्याकडून ना काहीच होत नाही.
हं. काहीच नाही का रे?
काय म्हणतो वहिनी?
श्रीपतराव
ती
हम्म.
चला ना, जाऊ ना आपण करायला.
कुठं कुठं पण काय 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 ए वहिनी, अरे असं काही तुझा नवरा येईल काही आहे का नाही मला?
चला तर तुम्ही ऐका ना, माझ्यात हिंमत आहे ना,
हं. हं.
जे करायचं ते माझ्या नवऱ्यासमोर पण करीन मी. तुम्ही चला.
आपली मत संपली भाऊ.
अगं तुम्ही फुल परवानगी का?
हा मग आता परवानगी नाही तर काय आहे?
तुम्ही फुल परवानगी असेल तर, नाही तर मग काय झालं इरीच.
नाही, आपली मत संपली.
नाही तर मला आहे ना काय काय भाऊ बंद काय करतात घरात गो- कोंडून मारितात,
हं. हं.
हम्म.
वरून मावर केस करशील का यानं मा बायको बळजबरी केली.
नाही, आपल्याकडून ते नाही होणार. आता आपल्याकडे वय ना, आपल्या टावरला रेंजच नाही.
तुमची फुल परवानगी असेल ना होईल.
हा आता ती ती ऐकतच नाही तर काय करणार?
चला ना, चला, मला दम निघत नाहीये.
आता
यांनी कसली गोळी दिली ती काय माहिती, मला लय कसकस तरी व्हायला लागलंय.
ये याला घेऊन जा ना तुमच्या नवऱ्याचं का
त्याच्या टावरला रेंजच येत नाहीये. मी किती वेळा प्रयत्न केला घरात घेऊन जायचा, ह्याच्याकडून ना काहीच होत नाहीये. तुम्ही चला ना, मला लय घाई चुकली.
त्याच्या- अरे बा- हे बाबा, आता अवघड झालं, अवघड झालं.
चला चला चला.
आपल्याला पैपालाच रेंज नाही, आपण दुसऱ्यावर राग बांधण्यात काही मजा नाही. आपले दिवस गेले, आता आपण थकलो. कर बाया, तुला येईल ते कर. आता काय करणार आपण? हां, एक तर नंतर आपण तिसरी बायको केली, आपलं वय ऐंशीच्या पुढं झालंय. ती तीस वर्षाची पोर कवर कळ काढील? हां, तिचा काय बिचारीचा गुन्हा आहे त्याच्यात? ती गोळी कोणती होती आणि कोणती नाही मला समजलं नाही. तर जाऊ, जे व्हायचं ते होऊन जाईल. जीव आहे तो, तो काय कळ काढाया जोगा नाही. जाऊ द्या, होऊ द्या, हो, तो काय खाणार नाही.
अरे
पाच बिद्या काय आणल्या?
ते ना गणपतराव, तुला खरं सांगू का, ते फॉल्ट यागळा झाला थोडा.
हां हां, काय?
वडील की तुझी पावरची गोळी.
अरे हो, ते माग मी आणलं होते.
हो ऐका ना, मा दम तोडला दम ती ना
हा खरं?
तीन राऊंड आणले तरी म्हणा एकदा पाहिजे ना म्हणा. काय करणार का ते का मस्त नाही का? हा कसं आबू आली मला तुझ्या घरात याला दमी बरं दमी.
अरे बाबा, मला सकाळपासून जाम केलं, ती गोळी दिली तशी ओढून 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 ताडून ओढून ताडून पार मा बारगाड्या दुखायला लागल्या. हा हा
नाही नाही तुला सांगतो, वर्ष झाले माय बायको मायरा जायले, पण तेवढी कसर आज काढली.
हा. अरे बाबा तो का आली कसं, पण माई पार हाल केले ना तिना.
पण काय बी म्हणा.
पण खुश झाली का नाही वहिनी?
हा.
हा बरं जाऊ का मी आता?
जाय बाबा मग आता काय करतो.
वहिनी लिखू का मग? जाऊ नाही आता बस, लोक एवढं जोडी जायची मिळून जोडी तू.
या ना.
हो दम पुरा गेला दम.
अरे बाबा माय हाल पुरे केले सकाळपासून, तू तो निसा दमत पुरा केला, माय हाडकं ना हाडकं दुखायला लागले.
आगा
इकडं वड तिकडं, तिकडं वड इकडं. हा नको नको झालं. पोटात खालं होतं थोडस ते जिरून गेलं.
हा
एवढ्या हलबांड्या केल्या माय. एक तर मला हलवाना ना चालवाना.
हो, तुमचं सगळं जिरलं असेल, सगळा दम निघाला असेल तुमचा, पण तुमच्याला काही झालं का? काहीच नाही झालं. एका दमात मला.
अगं अगं टावरला रेंज पाहिजे ना काही करायला. हा मग
हम्म, तेच तर म्हणतेय ना. तुमच्या टावरला कधी रेंज आली का? हा, ह्याच्या अगोदर.
मी काय म्हणतो, कंची गोळी दिली तिला?
हा
ती गोळी दाखव बरं कंची.
ती गोळीचं लेबल तिकडं असेल घरात.
एक मिनिट, मी आणते, थांबा. ही बघा.
मला ना येड्याला वास येत नाही. बाबा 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 बाबा
हा
हजार हाऊस पॉवरची गोळी, हजार.
हजार.
आपण माणसाला आहे ना लईत लई नवतऱ्या माणसाला पन्नास शंभर हाऊस पॉवर चालते, हजार हाऊस पॉवर.
हा
वहिनी तुम्ही बरेच दम झाले, फुटल्या असता फुटल्या डायरेक्ट.
हा
इतका द इतका पावर आहे त्या गोळी.
हम्म.
बरे इकडं कोणी आलं नाही.
सकाळपासून दम काढते मी, काय सांगू तुम्हाला. सकाळपासून ह्या माणसाला ना मधी बाहेर मधी बाहेर करते. हे माणूस काही ना काहीच होत नाही त्याच्याकडून,
अगं पार हलबट आता
पण
म्हणून मी.
बोलून चालून ऐक.
मला आहे ना, मी आता केली वहिनी शांत केली, आता नाही तुम्हाला काय म्हणणार.
हा
वहिनी आता झालं का नाही शांत?
असं का? आता बरं वाटलं ना तुला?
हम्म.
हं?
हा आता उतरवलं नाही गोळीचा पावर ना. हा आज गोळ्या नका देत जाऊ कधी बी कंच्याही बी.
अरे बाबा ते चुकून तिथं लागलं डोकं दुखायला, मग लागली मा हाताला ती.
हम्म बरं तुम्ही वाचले, तिनं कापाय बी नाही, कापाय रागावायचा कापून टाकला तर डायरेक्ट.
अरे दादा लय हाल केली माई, आता काय सांगू तुला.
बरं चालू का मग?
हा चाल बाबा चाल.
चालू का? तुला कुठे आहे पावडं कुठे?
पावडे असं तिकडे बाहेर.
चला ना आणखी एकदा, चला ना आणखी एकदा.
हा नाही ना आता बस. नाही नाही नको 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 नको.
अहो चला ना,
आता स्वयंपाक कर चाल.
चला तुम्ही चला आता. आता तुमच्यात आला असेल ना पावर थोडा तरी.
अगं नाही ना, आता भूक लागली पोटाला.
चला. हम्म, चला.
अगं भूक लागली मला.
नाही, चला एकदा.